नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आपले गुरु आपले आई वडील आहेत. आईचं दर्शन घेऊया.
आयुष्यवंत हो ना रे माझ्या पिला.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, आपली नंबर प्लेट तुटलेली आहे. ती नंबर प्लेट बनवण्यासाठी आपण जात आहोत. आता बघूया नंबर प्लेट बनवण्यासाठी आपल्याला किती खर्च येतोय. आता गाडीत बसलोय. प- सर्वप्रथम गाडीत बसल्यावर आपण सीट बेल्ट घ्यावा. सीट बेल्ट हा आपल्या सेफ्टीसाठी असतो. त्यानंतर गाडी स्टार्ट करावी. आता आपण पोचलोय मेन रस्ता, तारापूर रोड, बोईसर. समोर तुम्हाला मंदिर दिस- दिसते. श्री गिरिजाशंकर मंदिर आहे ते, बाणगंगा, कुरगाव. आपल्याला गाडीच्या डिस्प्लेमध्ये टायरमध्ये हवा कमी असल्याचं दिसलं, म्हणून आपण पंपावर वळलो. पंपावर उतरून पंक्चरवाल्याला बोलावलं. तो त्याचा मशीन घेऊन आला. टायरमध्ये हवा चेक केली, हवा कमी होती म्हणून त्याने हवा भरली. जामच गर्दी आहे, गाड्याच गाड्या दिसतन. ते गाडीवाला बघा ना, आपले पुढे काही चाललाय, सावकाश सावकाश सावकाश. म्हणून आपल्याला सावकाश सावकाश जावं लागलंय. जायच नाही तो कौशीन हान मारतोय त्याला. हा काय सांगू त्याला. यो रिक्षावाला आडवास आला आपले बघा. ते आहे का नाही हातय लक्ष नाही दिलं का ठोकलास, ठोकला का मॅटर झाला, मॅटर झाला का गेला कामच मग आपला. नंबर प्लेट बनवण्यासाठी आपण शोरूमलाच पोचलेलो आहे, परंतु इथे गाडी पार्क करण्यासाठी जागा नाही. गाडी कुठे पार्क करावी? गाडी पार्किंग करण्यासाठी समोर जागा नाही. मग काय, आलो मग शोरूमच्या मागच्या बाजूला. मागच्या बाजूला लावली ना आलो चालत मागून. मग आलो वरती, इकडून चढायची एंट्री केली शोरूममध्ये. वरती चढलो, गेट खुलला, यो ढकलायचा दरवाजा पुश पुश केला, मध्ये शिरलो. मग मध्ये विचारलं, साहेबाजवळ गेलो, साहेबांनी बसवलं, खुर्ची दिली, बसा. बसलो. मग आपला गाडी नंबर विचारला, मग मी गाडी नंबर सांगितला. मग साहेबाला आपलं नाव दिसलं कम्प्युटरमध्ये. मग साहेबांनी सांगितलं, चालेल, तुमची नंबर प्लेट येईल तीन चार दिवसात. मग साहेबाला नक्की विचारलं कुठल्या तारखेला येईल. मग साहेब बोलला मंगळवारी येईल, मंगळवारी तुम्ही घ्यायला या. मग साहेबाला विचारलं किती पैसे झाले, तर साहेब सांगतो पाचशे रुपये. म्हणजे आपल्याला नंबर प्लेट बनवायला पाचशे रुपये खर्च आला. गाडी जाम माखली होती आपली, म्हणून सर्व्हिस सेंटरला घेऊन आलो मी. गाडी बघा केवढी माखली आपली. तीन चार दिवसापासून नुसता पाऊस पाऊस, त्यामुळे गाडी जाम माखलती. ते दिवशी अर्नाला गेलो, ते दिवशी पण ते पाण्याशीन गेलो, नुसता पाणीच पाणी, चिखला पाणी.
त्यामुळं काय माखून राहिलेलं गाडी धवायला टाईमच नाही. म्हणलं आता आज जाऊ, नाहीतर अजून माखलेली दिसेल. काय गाडी धुवायला सर्व्हिस सेंटरवाल्यानं केलं चालू काम, घेतला पाईप त्या अट घुसव तट घुसव तट फवारा मार अट फवारा मार, जोर जोरान फवारा मारतोय बस आपल्या गाडीवर. काय दव्या काम जोरदार ते हा तो काय थांबतंय, धर धव धर धव फवारा मारून मारून त्यान गाडी एकदम साफ धवली आपली. बघा कवडी चमकतं एकदम जबरदस्त. पण ही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.